छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला आणि अख्खा महाराष्ट्र हळहळला. घडलेली घटना नक्कीच दुर्दैवी होती, मात्र या अपघाताला राजकीय वळण देत काहींनी त्यावर पोळ्या भाजायला सुरुवात केली. उद्धव ठाकरेंनी या प्रकरणी जोडे मारो आंदोलनाची भाषा केली. मग महाराष्ट्राला सांगा लाचार साहेब, महाराजांच्याच विशाळगड प्रकरणी बोलताना तुमची दातखिळ का बसली? दुसरीकडे यांचे चिरंजीव स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या भक्कमपणाचे दाखले देतात. प्रश्न पडतो की महाराजांचा वारसा जपण्यासाठी हे स्वतः महाराष्ट्रात काय बरं करतात? तिसरा यांचा वफादार संजा औरंगजेबाचे दाखले देऊन भुंकतोय. हाच महाभाग कुणाकडे तरी महाराजांचे वंशज असल्याचे पुरावे मागतोय. हिरव्या मतांसाठी लाचार झालेल्या त्रिकुटानं आजवर या पुतळ्याला कधी भेट दिली नाही. महाराजांची संस्कृती, त्यांचे गड किल्ले किंवा राज्यातील त्यांच्या अन्य पुतळ्यांच्या संवर्धनासाठी कधीही पुढाकार घेतला नाही. यांनी केलं ते फक्त घाणेरडं राजकारण. अरे नालायकांनो, आता तरी सुधारा. तुमच्या स्वार्थासाठी छत्रपती शिवरायांचं नाव वापरणं बंद करा.